नमस्कार, हांव सूर्यकांत चोडणकर, Goencho Awaaz. आज आसा पेडणे बाजारपेठ नगरपालिका क्षेत्रांत आनी नगरपालिका म्हाज्या समोर आहा पळया. ही आसा नगरपालिका आनी तेच्या समोर हे पळोवंक शकता तुमी. हेचो रेट जो आसलो काल एका एकाचो पन्नास रुपया आसलो, एका एकाचो पन्नास रुपया. हे सुद्दां पन्नास रुपया. हळद पळया, आं काही न्ही, बरे बरे आसा ते आतां उखलून सकाळी फुडें खंय उखलून खंय विकूंक दवरले खंय काहीशे. हे पळया, हे आसा पन्नास रुपया एक मोवळी आसली ती म्हाका दिसता पांच स दीस पयलीं काडून ही पिड्ड्यार करून उडयल्या पळया. आं, लोकांक मेळटले तेय ना जंगलान. हे पळया, ही कवनाळां भेंडे हे आसात कवनाळां पळया, पन्नास रुपये कवनाळां. हे पळय, हे पन्नास रुपये. कितलो इबाड केल्लो आहा पळया, पण सवाय कोणाक दिवचे ना पळय.
लोकांनी वेचून
हे पळय, हे सगळे महाराष्ट्रांतले येवन हांगासर विकूंक रावल्ले कांयशे आनी तेंच्यांनी हांगासर घाण करून दवरले. विक सवाय तर दिवंक ना आनी पिड्ड्यार करून दवरली. आनी कांयशांनी हांगासरल्यान सकाळी फुडें बेगीन येवन जे विकपाचे म्हणजे व्हरतले अशें पळोवन तेंच्यांनी विकूंक काडून व्हेली हांगासरली. हे पळय तवशी ही आसात, ही बऱ्यापैकी तवशी आसात, पिड्ड्यार जावंक ना, पण ती आतां कोणूय पळयत जाल्यार व्हरतले हे नक्की. हे पळय, ही इबाड केल्ली आसा. हो कुम्याचो दोरो, हो पन्नास रुपये एक. हे पळय, हरणाची मोळी पन्नास ते ऐंशी रुपये पन्नास हे आसा मोळी असली काल. काय नाव तो काय नाव काय ग तुझा?
सुनीता जगन्नाथ सावंत.
खंयची?
इडुल्याची.
आ
बाण्या फुले त्या वाटेतली, बाण्या
बाण्या फुडें उलवड्या.
विलोवडे.
हे आतां कांगऱ्यो मगे ह्या मगे ते ह्या काय ह्या काय म्हणटा ताका?
फुलवडे म्हणटा.
जंगले. कशी?
पन्नासांनी.
पन्नासांक पन्नासांक एक, पन्नासला एक. आणि हे बेडे शिपटा कशी? आ ही पाचशा. अच्छा. आणि हे
ही नरमाची फळां म्हणटा ते.
हा खुळखुळे कसे?
कुळकुळे म्हणटा ते. ती पन्नासांक.
पन्नास. नाव सांग.
मार्था डिसोजा.
आ मार्था डिसोजा.
मार्था डिसोजा.
हे आता हे कसे तोरिंजण?
चाळीसांनी.
चाळीसांनी. आणि हे
पन्नासांनी.
हे सगळे जे आसात आज रेट वाढलेलो आसा, आज रेट वाढलेला आहे. आणि ह्या ठिकाणी माटोळीचे सामान, प्रत्येक सामान जो तीन चार
पन्नास पन्नास.
हे बघा, हे आहे खतखत्याला का वापरतात भाजीसाठी ते आहे. ही केळी कशी घे?
पन्नास.
पन्नास रुपये फिरणो. आणि कांगऱ्यो?
चांगलो पन्नास.
पन्नास. हे सगळ्याचा रेट अफाट आहे. या हे पळोवंक शकतात, हे पन्नास पन्नास रुपये मेळटाले हरण, अंयशीं अंयशीं केले. मागीर कवनां ही पन्नास रुपयान एक, एक दोन अख्खीचे पोतीचे पोती उडयल्ले आसात हांगासर. आनी तुमकां दाखयता. हे पळय, हे पळय, पळयले कोणाक कमी रेटान दिवचे नात, पण उडयतले भायर. हा हय, हे कमी रेटान दिवचे ना, कमी करचे ना. हा नाव कशें तुजें?
हांव उदय हरमलकर, फॉरेस्टर आसा पेडण्याचो.
आं, फर्स्ट. गणपती कितके दीस तुमचो?
आमचो पांच दीस गणपती वार्षीक आसता.
अच्छा.
हय.
आनी म्हाका एक सांग, तूं चवथीचें सामान हाडलें सगळें?
हाडले म्हणजे कितें आहा, आतां ही म्हारगाय न्हू, थोडे थोडे आमी जमोवन दवरले.
आं, क
हय, इल्ले इल्ले हाडलेले आहा. आतां थोडे उरला ते आयज हाडटले.
मागीर तुमच्या आतां रेट कमी कसो जास्त मेळो की कमी रेट रेटान मेळत माटोळेचें सामान जें आहा तें?
रेट रेटाचे म्हणजे आतां कितें उलोवपाचेंच ना. आतां इतलेशे कांगले मुठीन रावना पळय अशे हितून तितले पन्नास रुपया आनी कितें शंबर रुपया म्हणटा. हरणूय तशेंच अशें मुठीन रावना ते शंबर रुपया दोनशे रुपया अशें तेंचो रेट आहा.
आं,
एक्चुली कशें आहा, हे हरण कांगले आमचे जंगलांतले, आमच्या रानांतले हे लोक कितें हाडटा आनी हांगा हें करून ते विकता एकाची चार करून, कळ्ळें न्हू. शंबर शंबरांक दिवंक जाय ते दोनशांक तिनशांक दिता आनी लोकांक त्रास करता. खूब त्रास जाता हांगा सामानाक लागून.
आतां पळोवंक गेल्यार आतां तूं सकाळीं येयलो दुसरे दिसा, मागीर चवथी दिसा.
हय हय
आतां बाजारान पळोवंक गेल्यार सगळे कडेन ते उडयल्ले आसा, ते सवाय भितर दिवंक ना, पण ते म्हारग डबल रेट टिबल रेट लावन तेंच्यांनी
हय ना
हे पळय, सवाय दिवचे ना.
विक विकूंक दवरलेले. आतां सकाळ फुडें सकाळ बारीक पळोवंक गेल्यार आयकूंक येयलें अशें की स पांच ससांक संक सुमार येवन कांयशांनी तेतूंतले वेंचून वेंचून विकूंक दवरलेले अशें आसा.
हय, तेच म्हणटा आमी.
ते
काल आमी जर तांकां पन्नासाचे एक पन्नासांक दोन दी म्हटल्यार आयकना. आनी आज सकाळीं येवन पळयता जाल्यार हांगा सगळो कचरो घातलेलो आहा, बेश्टे वेस्ट केल्ले आहा सामान आमचें हांगा हाडून. त्या पेक्षा जर लोकांक कोणाकय सवाय मातशें दिल्ले जाल्यार ते लागतले आसले न्हू कोणाकय हेका माटयेक देवाच्या हेका सेवेक.
बरोबर
तर आतां कितें हे आतां हेचेर कितें तोडगो काडपाचो? हेतूंतलेय खंय कोण म्हणटा आतां सकाळीं येवन थोड्यांनी विकपाक व्हरला ते काडून सोडून सोडून इल्ले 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 सोदून सोदून.
बरोबर. हय.
हे कशें कितें म्हाका तें कांय बरें दिसना हें.
आनी हांगासर भायले सुद्दां येवन हांगासर विकूंक बसलेले, तेच्या बद्दल कांय ना, पण विकल्या उपरांत ते पिड्ड्यार जावंक दुसऱ्यांचे दुसऱ्यांक मेळोंक जाय तशें तरी करूंक जाय आसलें अशें दिसना.
आं, तेच म्हणटा न्हू आमी काल तेंचे कडेन आमच्या रानांतले हाडटात म्हटलें तुमी आनी विकूंक बसता आनी आमकांच म्हटलें सणपणां सांगता. वयल्यान आयकपाचें पडटा तेंचें. ते काडूंक जाय, ते हाडूंक जाय, ते कितें तरी ते काडले हाडल्या शिवाय कशें मेळटलें म्हाका सांग.
बरोबर.
ते करूंकूच जाय न्हू हें. आमी काय थंय तुमकां घरान तुमच्या वयतले, हांगा बसले जाल्यार कोणूय येतले सोदपाक.
आतां जंगलान आमी पयलीं वयताले, हरण वगैरे हाडटाले, पण आतां जंगलान पयलींच चार पांच स दीस पयलींच हरण काडले वयता आनी मागीर ते पिड्ड्यार जाता.
हाडटाले. हय, पयलीं पांच दीस न्हू, पयलीं पंदरा दीस लोक व्हरता. कितें करता हे पंदरा दीस व्हरोन म्हाका तें कांय कळना. पंदरा दीस व्हरोन ते दवरून ते मागीर कशें बांदपाचें, कित्याक बांदपाचें ते? ते बरें फ्रेश व्हरोन बांदूंक जाय न्हू अशें म्हाका दिसता. आनी हे लोक नाशाडी करूंक उठल्या सगळे. अशी कितले बरें हें डेकोरेशन दिसता मागीर बांदल्या उपरांत, पूण हे बावके हाडून मागीर बांदता पंदरा दीस पयलीं, लोकांक मागीर मेळना थोडे, कळ्ळें न्हू, अशें जाता.
बरें, धन्यवाद, देव बरें करूं.
हय, Thank you.
ह्या काय म्हणटा?
हेका माट्टा म्हणटात.
आं आं आं
हे जाले दुदी, तो रिंगण, अननस, तवशी, केळी जाली.
आं
ही लेणये म्हणटा, कुळकुळे म्हणटा हेका.
आं
हे बेडे जाले, चिकू, पेरू, दोर, बेलफळ, कराणे.
आं हळू हळू. हे कराणे,
कराणे जाले, हे बेलफळ, हे कवनाळ जाले, कांगले, भेंडे आहा गांवठी, लिंबू आसा, मावळींग जाले, ऊस आसा, हे मंडोळीचे फेणे, दोर हे.
कवळां, चांगले. आं आं हे मावळे, ऊस. आं
आनी आनी बांदपाची तुका दोडगी जाली.
आतां हे सगळे वस्तू जे आसा ते माटेक बांदतात.
हय,
आनी हरण हरण खंय दिसूंक ना?
हरण आसा हे हरण आमी खूब खाल्लेलो.
आं हरण. आं आं म्हाका एक सांग, हरणाची रेट काय आहा?
हरण पन्नास आसा.
आं आनी हे.